जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी हाक दिली आणि अक्षरशः आज मराठ्यांचा महापूर आला. तसं तर बैठकीचं आयोजन अंतरवाली सराटीमध्ये होणार होतं, पण विजेच्या कारणास्तव, विजेचा जो लपंडाव असतो मार्च महिन्यामध्ये, तेव्हा उकाड्याच्या त्रासातून वाचण्यासाठी व आलेल्या सेवकांना, जनमानसांना त्रास होऊ नये म्हणून ती बैठक पूर्वी आपण ज्याचं उद्घाटन केलं त्या छत्रपती फाट्यावर फाट्यावर छत्रपती भवनमध्ये होणार होती. पण इतके मराठे आले की तिथे जागाही कमी पडायला लागली, म्हणून शेवटी ती बैठक एका मंगल कार्यालयामध्ये घ्यावी लागली. पहा, पाटलांनी इशारा केला आणि मराठे सैरावैरा आंतरवालीकडे धावले. या बैठकीचं कारण काय? पाटील पुढची दिशा ठरवणार होते का, की आंदोलनात आंदोलनाचा काही भाग होता, आरक्षणाच्या काही गोष्टी होणार होत्या? यावर या बैठकीतून काय निघणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. आरक्षणाचा विषय तर या बैठकीमध्ये होणार होता हे निश्चित, पण माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आज जवळजवळ वीस पंचवीस तालुक्यामधून प्रत्येक गावातून एक या पद्धतीमध्ये ही माणसं आली आहेत, पण हा पहिला टप्पा आहे. यानंतर आणखीन सात ते आठ टप्पे झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रव्यापी अशी बैठक होणार आहे. या बैठकीच्या उद्देशानं प्रत्येक गावात एक सेवक असावा. ते कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी, संघटनेचा पदाधिकारी, शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख असं कुठलंही पद त्याच्याकडं नाही. आपली संघटना नाही, आपला पक्ष नाही. आपलं एकच लक्ष केवळ मराठा समाज आणि अठरा पगड जाती. तेव्हा गावागावात जे गोरगरिबावर, अठरा पगड जातीवर जे अन्याय होतात, शेतकऱ्याचे भांडणं असतील, महसूलचे काही कामं असतील, जे सर्व्हिस करतात त्यांच्या काही अडचणी असतील, काही महिला भगिनीच्या अडचणी असतील, अशा असंख्य <clears throat> असणाऱ्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागतो, दोन दोन तीन तीन महिने लागतात आणि तोपर्यंत ते प्रकरण शांत झालेलं असतं. त्यासाठी आम्ही जे काही करतोय ते त्यांच्याकडे तात्काळ पोहोचलं पाहिजे आणि गावात आपल्या हक्काचा काहीतरी आपण सांगितलेलं ऐकणारा माणूस असावा, म्हणून आपण प्रत्येक गावात एका सेवकाची, एका मुलाची नियुक्ती त्या गावकऱ्याच्या सहमतीने करत आहोत. कदाचित एखाद्या पक्षाचा तो पूर्वीचा परत पदाधिकारी असला तरी चालेल, पण त्यानं ही जबाबदारी घेतल्यानंतर यापुढे त्याला कुठल्याही पक्षात, संघटनेत काम करता येणार नाही. तो निष्कलंक असला असलावा असावा, चारित्र्य संपन्न असावा आणि त्याला समाजाविषयी काम करण्याची इच्छा असावी. या पद्धतीनं या बैठकीचं नियोजन होतं. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं, तो कुठल्याही जातीचा असला तरी आपल्याला चालेल, आपला लढा जातीविरोधात नाही आहे, आपला लढा अन्यायाविरोधात आहे. आणि हे आताचं जे सरकार आहे, थापाड सरकार, धर्माच्या नावाखाली दंगली घडवणारं सरकार, खुन्यांना माफ करणारं सरकार, जे बेताल वक्तव्य करतात त्यांची पाठ राखण करणारं सरकार, याच्यासाठी वाचा फोडणारं कोणीतरी पाहिजे. म्हणून आज जी बैठक घेतली त्याच्यामध्ये बराच काही पाटलांनी सांगितलं व आपल्या मुलांना, तरुणाईला सावध केलं की उगाच कोणाच्या आदेशावरून कोणाच्याही सभेला, आंदोलनात बळी पडू नका, विनाकारण अंगावर केसेस घेऊ नका, आपल्या समाजासाठी जे काही करता येईल ते करा. आरक्षण तर घेऊच, वेळ प्रसंगी जेव्हा काही गोष्ट होईल त्यावेळेस आपण लढायला समर्थ आहोत, त्यासाठी आपण कुठेही मागे पुढे पाहणार नाहीत. त्यात बोलताना त्यांनी नागपूरच्या दंगलीचाही उल्लेख केला. ज्या दाख नागपूरमध्ये जो जो मुस्लिम मायक मायक्रोमध्ये येतो आणि बहुसंख्य हिंदू तिथे असताना मुसलमान दंगल कशी घडवतात? मुसलमानांना घडवलेली दंगल नाही, तर ही दंगल घडवून आणलेली दंगल आहे. औरंगजेबाच्या कबरीवरूनही त्यांनी सांगितलं, यांना कबर काढायची नाही आहे, यांनी हे कबरीला संरक्षण देत आहेत, त्यांना खर्च देत आहेत, यांना केवळ नावाखाली मराठा विरुद्ध मुस्लिम असा वाद लावायचा आहे, यांना प्रत्येक जात दुभंगून ठेवायची आहे आणि आपल्या मतांची पोळी भाजायची आहे. तेव्हा इथून पुढे मराठा समाजानं आपल्या शैक्षणिक, आर्थिक व शेतीच्या समस्या आपल्या आपण सोडवल्या पाहिजे. त्यामध्ये काही अडचण असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणजे त्यातून काही मार्ग काढता येतो का हे आम्हाला बघता येईल. यासाठी ही बोलावलेली बैठक आणि या बैठकीच्या निमित्तानं एक मात्र सांगितलं की मराठा तरुणांनो आता सावध व्हा.
सावधानता बाळगा. हा लढा थांबणार नाही. हा लढा अन्यायाविरोधात आहे आणि आपण न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाही. पण आपल्याला हिंसक व्हायचं नाही. आपला लढा अहिंसेच्या मार्गाने चालू ठेवायचा आहे आणि त्यातच अशा कपटी सरकारच्या विरोधात जे काही आपल्याला पावलं उचलावं लागतील ते विचारपूर्वक, सखोल विचार करून आणि शांत डोक्यानं ती उचलावी लागतील. त्यासाठी मरुट मराठा तरुणाईनं आता शक्यतो आपल्या व्यवसायाकडं, आपल्या शिक्षणाकडं, आपल्या शेतीकडं वळलं पाहिजे आणि जेव्हा जेव्हा आपल्या समाजासाठी लढायची वेळ येईल त्यावेळेस घरातल्या किमान एकानं तरी तत्पर राहिलं पाहिजे. आपला पक्ष नाही, आपली संघटना नाही ना आपली पार्टी नाही. आपण एकटेच महाराष्ट्रात सहा ते सात कोटी आहोत, तेव्हा सर्व समाज आपला आहे याचं भान ठेवा. कुणाच्याही वक्तव्यावर जाऊ नका, कुणाच्याही चिथावणीखोर भाषणावर जाऊ नका व दंगलीत सहभागी होऊ नका, कुण्या जातीविरोधात वक्तव्य करू नका आणि स्वतःच्या अंगावर केसेस घेऊ नका. या सरकारला तेच करायचं आहे. तुमच्या आमच्यामध्ये दंगली घडवायच्यात, मराठा मुस्लिम वेगळा करायचा आहे, मराठा ओबीसी वेगळा करायचा आहे, भावा भावात भांडणं लावायचे आणि यांना यांची पोळी भाजायची. तेव्हा या बैठकीत आरक्षणाच्या मुद्द्यावर तर उहापोह झालाच, पण विशेष तरुणाईला व्यसनापासून, दंगलीपासून सावध राहण्याचा इशाराही जरांगे पाटलांनी दिला.